नमस्कार, मी सौ हेमलता सागर भोसले, प्रभाग क्रमांक एकोणीस, शाहूनगर. खरं तर आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब आणि आदरणीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब, दोन्ही महाराज साहेबांच्या मार्गदर्शनाखाली खरं तर संपूर्ण सातारा शहरामध्ये आता नगरपालिकेची जी सार्वत्रिक निवडणूक होते त्याची प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. आता शा आमचा प्रभाग क्रमांक एकोणीस शाहूनगरमध्ये येतो. हा मुळातच त्रिशंकू भाग होता, म्हणजे नगरपालिकेत सुद्धा नव्हता आणि ग्रामपंचायत सुद्धा नव्हता. त्याच्यामुळे आणि आता सध्या हा नगरपालिकेमध्ये समाविष्ट झालेला आहे. परंतु हा त्रिशंकू भाग असल्यामुळं इथं बऱ्याच ज्या अगदी महत्वाच्या इथले नागरिकांच्या, मी तर शाहूनगरमध्येच आहे, त्याच्यामुळे नागरिकांच्या ज्या गरजा आहेत त्या मलाही जाणवतात. रस्ते, पाणी, स्ट्रीट लाईट किंवा गटार याच्या सर्वच ठिक बऱ्याच ठिकाणी शाहूनगरमध्ये या गोष्टींचा बऱ्या जास्तीत जास्त कमी अधिक प्रमाणात अभाव दिसून येतोय. त्याच्यामुळे नागरिकांना खूप समस्यांना सामोरं जावं लागतंय. खरं तर आता न दोन्ही महाराज साहेब आदरणीय छत्रपती श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले हे खासदार आहेत. त्याचप्रमाणे शिवेंद्रसिंहराजे भोसले हे सार्वजनिक बांधकाम मंत्री आहेत. आणि तसं पाहिलं तर केंद्रात, राज्यात किंवा जिल्ह्यात आणि आपल्या शहरात सुद्धा सगळीकडेच भाजपची सत्ता आहे. त्याच्यामुळे आपल्याला दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून सहज आता निधी उपलब्ध होणार आहे आणि दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्या शाहूनगरचा विकास होणार हे निश्चितच आहे. आजपर्यंत आपण पाहिलं शाहूनगरमध्ये जी काही विकास कामं झालेली आहेत ती दोन्ही राज्यांच्या माध्यमातूनच झालेली आहेत. आता तसं पाहिलं तर शाहूनगरमध्ये नगरपालिकेकडून जो चार भिंतीपर्यंत रस्ता येतोय किंवा चार भिंतीकडून किल्ल्याकडे आपल्या अजिंक्यताऱ्याकडे जो रस्ता जातोय, आता सगळेच पाहतो त्याचं काम चांगल्या युद्ध पातळीवर सुरू आहे. हा रस्ता चांगल्या उच्च दर्जाचा होणारच आहे, काम सुरूच आहे. किंवा गोळीबार मैदानाकडून जो पॅरेंट स्कूलकडे जाणार रस्ता आहे त्याचंही काम सुरू आहे. म्हणजे विकास कामाला तशी सुरुवात झालेली आहे. आता सगळ्यात महत्वाचा शाहूनगरवासियांना भेडसावणारा प्रश्न आहे तो पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे. बऱ्याच कॉलनीमध्ये चार चार पाच पाच दिवस पाणी येत नाही, त्याच्यामुळे नागरिकांचं फार तिथं पाण्यासाठी हाल होत आहे. आता दोन्ही महाराज साहेबांच्या प्रयत्नातून सदतीस कोटींची नवीन पाणी योजना सुरू होते. दोन तीन महिन्याचंच काम राहिलेलं आहे. दोन तीन महिन्यानंतर आपल्या शाहूनगरवासियांना अजिबात कोणत्या पाण्याच्या समस्येला सामोरं जावं लागणार नाही. आणि जास्तीत जास्त दोन्ही राज्यांच्या माध्यमातून सर्वांनाच कासचं पाणी कसं उपलब्ध उपलब्ध होईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. तसे आदेश दिलेले आहेत, तर त्यानुसार आराखडा सुद्धा बनवायचं सुरू आहे. आता त्रिशंकू भागासाठी अठ्ठेचाळीस कोटीचा निधी सुद्धा दोन्ही महाराज साहेबांच्या माध्यमातून आणलेला आहे आणि त्याच्यातूनच दहा कोटीच्या निधीमध्ये रामराव पवार नगरमध्ये सुद्धा रस्ते, लाईट, गटार याचं काम सुरू आहे. आता रस्ते, लाईट, गटार, पाणी याच्याशिवाय सुद्धा सुरक्षितता खूपच महत्वाची आहे. आपल्या शाहूनगर भागामध्ये आपण तसं जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम सुरूच केलेलं आहे. अगदी पाच महत्वाची ठिकाणं म्हणजे अजिंक्य बाजार चौक आहे किंवा चार भिंती, जगतापवाडीचा जी कॉलनी आहे तिथं, किंवा मारुती मंदिर, सावंत कॉलनी, अशा ठिकाणी चार ते पाच ठिकाणी आपण सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा महत्वाचा हेतू काय आपला?
तर बऱ्याच कॉलनीमध्ये ज्येष्ठ नागरिक राहतात, त्यांची मुलं शिक्षणासाठी किंवा व्यवसायासाठी बाहेर आहेत. मग ह्या नागरिकांची सुरक्षितता सुद्धा खूप महत्वाची आहे. आपल्याला संपूर्ण शाहूनगर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या कक्षेत आणायचं आहे आणि त्यासाठी आपण संपूर्ण शाहूनगरमध्ये आता सीसीटीव्ही सुद्धा बसवणार आहोत. एकूणच काय, आपल्याला संपूर्ण शाहूनगरचा सर्वांगीण विकास करायचा आहे. आपण या अगोदर जय सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून महिलांसाठी विविध उपक्रम घेतलेले आहेत. अगदी हळदी कुंकू समारंभ, गौरी गणपतीचे कार्यक्रम, भरपूर कार्यक्रम महिलांसाठी घेतलेले आहेत, युवा वर्गासाठी घेतलेले आहेत, लहान मुलांसाठी घेतलेले आहेत, ज्येष्ठांसाठी घेतलेले आहेत, वेगवेगळे आरोग्य शिबिर सुद्धा आपण घेतलेली आहेत आणि सर्व शाहूनगरवासियांना भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. अशीच साथ इथून सुद्धा इथून पुढे मिळणार याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. येत्या दोन तारखेला आपली नगरपालिकेची निवडणूक आहे. सर्व शाहूनगरवासियांना मला सांगावंसं वाटतं, आजपर्यंत जशी साथ दिली इथून पुढे सुद्धा अशीच साथ राहू द्या, असाच कौतुकाची थाप पाठीवर राहू द्या. दोन तारखेला सगळ्यांनी घरातून बाहेर या, निवडणुकीला मतदाना दिवशी या कमळ चिन्हावर तुम्ही शिक्का मारा, ते कमळाच्या समोरचं बटन दाबा. आजपर्यंत साथ दिली, अशीच साथ सोबत राहू द्या. आपण एकत्रित येऊन आपल्या शाहूनगरचा भरपूर सर्वांगीण विकास करूया.